नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत खजूरचे एकदम मस्त असे लाडू करणार आहोत. त्यासाठी आपण साखरेचा किंवा गुळाचा वापर न करता करणार आहोत किंवा आपल्याला पाकही तयार करायचा नाही आहे. तर त्यासाठी इथे मी आता खसखस घेतलेली आहे थोडी आणि ती आपण आज चांगली भाजून घेऊया. आता खसखस आपली भाजून झालेली आहे. या ठिकाणी मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू, बदाम, पिस्ता आणि अक्रोड असे थोडे थोडेच घेतलेले आहे मी. तुम्ही तुम्हाला जेवढे आवश्यक असेल तेवढे तुम्ही घेऊ शकता. मी कमी प्रमाणात घेतलेले आहे. ते चांगले आपले भाजून झाल्यानंतर थोडेसे तुपामध्ये ते आपल्याला ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी मी खजूर जे आहे ते थोडेसे असे ठेचून घेत आहे. सुरुवातीला मी खजूरच्या बिया काढून घेतलेल्या होत्या. आता हे खजूर जे आहे ते आपल्याला असे मुसळीने थोडेसे तोडून घ्यायचे आहे किंवा सुरीने पण आपण थोडे थोडे बारीक बारीक काप करून घ्यायचे आहे त्याचे. त्यानंतर कढईमध्ये आपल्याला थोडेसे तूप टाकायचे आहे आणि हे खजूर जे आहे ते आपल्याला असे मऊसूत होईपर्यंत गॅसच्या लो फ्लेमवरती होऊ द्यायचे आहेत. एकदम मऊ द्यायचे आहेत ते आपल्याला. आता इथे आपले खजूर पण चांगले फ्राय झाले आहेत, एकदम मऊसूत झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे खजूर टाकायचे आहे, पण ते थोडे थोडेच आपल्याला टाकायचे आहे, जास्त टाकायचे नाही आहे. थोडे थोडेच आपल्याला ते असे मऊ करून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट जे होते ते सुद्धा मऊ करून घेतलेले आहे. तुम्ही असे जाडसर पण ड्रायफ्रूट्स टाकू शकतात, पण मी मऊ करून घेतलेले आहेत. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे, मिक्स करून घ्यायचे आहे. ते मिक्स झाल्यानंतर आता इथे आपण त्याचे लाडू बांधून घेत आहोत. एकदम मस्त असे आपले लाडू तयार झालेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता एकदम मस्त लाडू आपले तयार झालेले आहेत, एकदम चविष्ट असे लाडू तयार झालेले आहेत आणि हे लाडू खूप पौष्टिक असतात. आता आपण जी खसखस भाजून घेतलेली होती ती फक्त मी त्याला वरतून लावत आहे थोडी थोडी. तुम्ही लाडू तयार करताना त्याच्यामध्ये ते टाकू शकता खसखस, पण मी इथून वरतून लावत आहे, त्यामुळे दिसायलाही लाडू खूप छान दिसतात. खजूर हे रक्तवाढीसाठी खूप उपयुक्त असे असतात. आता इथे तुम्ही बघू शकता की ते एकदम मस्त असे आपले लाडू दिसत आहे आणि खाण्याला पण अतिशय चविष्ट असे आहेत. एकदम सर्व लाडूंना खसखस छान लागलेली आहे. थोडी थोडी असेना पण सर्व बाजूने आपल्याला ती लावून घ्यायची आहे. अतिशय सुंदर असे आपले लाडू तयार झालेले आहेत. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.